अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गाय वासराची मूर्ती घरात ठेवल्यानं काय होतं हेच या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण माहिती नक्कीच पहा. प्रत्येकाच्या घरात गाय वासरू हे असतंच. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे. तसेच शुक्रवारच्या दिवशी आपल्या कुलदेवतेची आपण पूजा करत असतो. गायीमध्ये सुद्धा लक्ष्मी असते असं आपण हिंदू पुराणानुसार पहिल्यापासूनच मानत आलेलो आहोत. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात गायीला खूप महत्त्व आहे. गायीला घरातील सदस्य मानण्यात देखील आले आहे आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला सुद्धा सुखाची प्राप्ती होते. वास्तुशास्त्राचं सुद्धा गायीला खूप महत्त्व दिले आहे आणि म्हणूनच आपण आज गाय वासरूची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होतं, शुक्रवारच्या दिवशी तिची पूजा केल्याने काय होतं आणि गाय वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला जर तुम्हाला आवडला तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. मित्रांनो, पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणात अन्न आणि पाणी उत्पन्न करत होती असं म्हटलं जातं. कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्यही होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचं प्रतीक बनते. वास्तूमध्ये कामधेनू गायीची मूर्ती संपत्ती आणि समृद्धी आणि उत्तम आरोग्याची शक्तिशाली प्रतीक मानले जाते. असं मानलं जातं की मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सगळ्यात मंद स्पंदने वाढवू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते. शिवपुराणात तर म्हटलं आहे की गायीचा सौम्य आणि पालनपोषण करणारा स्वभाव घरात शांततापूर्ण आणि सहकार्यपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासराचे महत्त्व वाढ आणि संगोपन दर्शवते. असं मानलं जातं की वासरू ज्ञान आणि शहाणपणाची प्रतिनिधित्व करते, कारण ते आपले आईच्या अनुभवातून शिकते. त्यामुळे गाय वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बनवून त्याचे एकत्रित पाहिले मिळवणे आवश्यक आहे. या आपण सर्वांना माहितीच आहे. भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गाय अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे. पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या 14 रत्नांपैकी गाय हे एक रत्न होतं. असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व देवसुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत. म्हणूनच गायीची सेवा केल्याने अनन्यसाधारण पुण्य देखील मिळतं. आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा पुण्यवान आशीर्वाद मिळतात असं सुद्धा म्हणतात, जर गाय वासरू आपण आपल्या घरात ठेवलं तर.
घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम टिकून राहतो. म्हणून तुमच्या घरात जर गाय वासराची मूर्ती असेल नसेल तर तुम्ही नक्कीच आणा. चला तर मग आता जाणून घेऊया की घरात वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने काय होतं, ते कोणत्या दिशेला ठेवायचं, कुठल्या धातूची ठेवायची की त्यामुळे आपल्याला याचा फायदा होणार. आपण जाणून घेऊया. ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरामध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले आहे की जो कोणी व्यक्ती गायीची पूजा करतो तो पूजा मी माझे स्वतःची पूजा म्हणून स्वीकारतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणं खूप शुभ आहे, महत्त्वाचं मानलं जातं. त्याप्रमाणेच गायीला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर काही कधी गाय आली तर आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घालू शकता, तर खूपच चांगलं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला कामधेनूचा आशीर्वाद, गायीचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होतो. मित्रांनो, घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने समृद्धी, सुख नांदते. घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहतं. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणं त्याला वास्तुशास्त्रानुसार जास्त महत्त्व सांगितलं आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि त्याचा प्रभाव आपल्या घरात राहणाऱ्या लोकांवर पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर सदस्यांची प्रगतीच होते, पण काही वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम हे बिघडू शकतं आणि वास्तुदोषामुळे माणसाचे आर्थिक नुकसान होतेच, परंतु यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्यासुद्धा उद्भवतात. त्यामुळे वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात देवघरात ठेवल्या तर आपल्याला शुभ फळ मिळणारच. आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहतो. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात पौराणिक कथेनुसार कामधेनू किंवा वैश्विक गाय ही समुद्र मंथनाच्या वेळी किंवा महासागर मंथनाच्या वेळी उगम पावली आणि ज्यांना ती ठेवण्यासाठी भाग्यवान होते त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. चमत्कारिक गायीची मालकी मिळवण्यासाठी युद्धे लढली गेली. वास्तू मान्यतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणे शक्यतो ज्यामध्ये इच्छा पूर्ण करणारी गाय तिचे वासरू नंदिनी सोबत असेल त्यामध्ये नशीब, समृद्धी आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री असतेच. तुमची इच्छा पूर्ण करण्याव्यतिरिक्त तुमचे घर मातेची प्रतिमा कामधेनू तुमच्या घरातील सर्व आजार दूर करते असं मानलं जातं. सुरभी, कामदूत, कामदुह आणि सावळा यांसारख्या विद्वानांनी ओळखल्या जाणाऱ्या कामधेनूच्या मूर्तीला ठेवल्याने आरोग्य, मानसिक ताण आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळण्यास मदत होईल. कारण वैश्विक गाय पोषण, शांती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. पुराणानुसार कामधेनू ही अद्भुत शक्ती आणि प्राप्त असलेली देवी आहे आणि सर्व आज जगातील गुरेढोरे कामधेनूचेच वंशज आहेत. संपत्तीची देवी लक्ष्मी, ज्ञान आणि बुद्धीची देवी सरस्वती आणि शक्तीची देवी दुर्गा कामधेनू गायीची मूर्ती या सर्व गुणधर्मांना एकत्रित करणारी शक्ती म्हणून पाहिली जाते.
मानसिक, शारीरिक, भावनिक, आर्थिक सर्व प्रकारच्या आजारांवर एकच इलाज, तो म्हणजे गाय वासराची मूर्ती घरात ठेवणं. घरी गाय वासराची मूर्ती कुठं ठेवावी? वास्तू नियमानुसार कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती ठेवण्यासाठी तुमच्या घराची ईशान्य दिशा, ईशान्य कोन हे आदर्श ठिकाण आहे. ईशान्य कोन हे हिंदू मान्यतेनुसार देवांसाठी राखीव असतं. पवित्र स्थान असल्याने सर्व देवतांना वाहून नेणारी कामधेनू गायीची मूर्ती ईशान्य दिशेला ठेवणं हा उत्तम पर्याय आहे. जर हे शक्यच नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तरेला किंवा पूर्वेला कामधेनू गायीची मूर्ती ठेवू शकता. तुमच्या कामाच्या ठिकाणी कामधेनू गायीची मूर्ती ठेवताना हेच वास्तू नियम लागू होतात. जर तुमच्या घरात पूजा करण्यासाठी खोली असेल, ती सामान्यतः हिंदू घरांमध्ये आढळते, तर वास्तू नियमानुसार कामधेनू गायीची मूर्ती ठेवण्यासाठी ते सर्वोत्तम ठिकाण असते. तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरही गायीची मूर्ती ठेवू शकता. हिंदू घरांच्या प्रवेशद्वारावर गुरे ठेवणे सामान्य आहे. विशेषतः ग्रामीण भागात गायी घरातील संपत्ती आणि समृद्धीची साक्ष मानली जाते. कामधेनू गायीच्या मूर्तीसाठी सर्वोत्तम साहित्य 2 पैशांपासून सुरुवात करू वासरू आणि गायीच्या पुतळ्या विविध प्रकारच्या साहित्यात तसेच किमतीच्या श्रेणीत उपलब्ध आहेत. ज्यांना हे परवडेल त्यांच्यासाठी चांदीची बनलेली कामधेनू गायीची मूर्ती ठेवण्याची शिफारस केली जाते. विशेषतः ती तुमच्या पूजेच्या खोलीत ठेवावी. चांदीचे वेस वासरू आणि गायीच्या मूर्तीच्या आकारानुसार त्यांची किंमत हजारोंमध्ये होऊ शकते. तुमची गाय आणि वासराची मूर्ती बनवण्यासाठी तुम्ही पितळ किंवा तांब्यासारखं अधिक परवडणाऱ्या साहित्याची निवड देखील करू शकता. तुमच्या प्रवेशद्वारावर स्थापित करण्यासाठी तुम्ही मूळ पांढऱ्या संगमरवरी गायीची मूर्ती देखील मिळवू शकता, जी भारतातील ग्रामीण घरांमध्ये अगदी सामान्य आहे. तुम्हाला आजकाल सिरेमिकपासून बनवलेल्या गाय आणि वासराच्या मूर्तीही मिळू शकतात. ऑनलाईन सहज उपलब्ध आहेत. मातीची गायीची मूर्ती वास्तूनुसार ठेवल्यास ती तितकीच चांगली असते. वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती कोणत्याही धातूची आपण घरात ठेवू शकतो, त्यामुळे नेहमी सुखशांती टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार जे वास्तुदोष आहेत ते दूर होतात. घरात सकारात्मकता ऊर्जेचा प्रवाह होतो. आता गाय वासरूची मूर्ती कुठल्या धातूच्या आपण ठेवू शकतो, तर तसं वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती कोणत्याही धातूची आपण घरात ठेवू शकतो, देवाऱ्यात ठेवू शकतो. असं काही नाही की आपण फक्त सोनं किंवा चांदीचीच ती ठेवू शकतो. आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो. मूर्ती नसेलच आपण फोटो देखील ठेवू शकतो आणि हा फोटो आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो. म्हणूनच घराच्या प्रवेशद्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तर मूर्ती किंवा फोटो आपण लावू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडापासून जी बनवलेली मूर्ती गायवासराची असते ती सुद्धा ठेवू शकतो.
आजकाल चिनी मातीपासून सुद्धा बनवलेली मूर्ती मिळते, आपल्याला पाहायला मिळतात. ती मूर्ती आपण ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकतो. आपल्याला बराच फायदा या मूर्तीपासून होणार आहे. घरात, ऑफिसमध्ये ठेवल्याने घरातील सर्व सदस्यांवर गायीची कृपा राहते. त्यांना कुठलाही आर्थिक संकटाचा सामनाच करावा लागणार नाही. आपल्या माहितीची आहे ही कामधेनूची माता दुर्गा, माता लक्ष्मी, माता देवी सरस्वतीचे गुण आहेत. त्यामुळे कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे हे होणारच आहेत. मित्रांनो, आता कामधेनू गायीची पूजा कशी करायची, तर यात सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची पूजा करू शकतो, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. कामधेनू गाय आणि वासराची पूजा घरात ठेवल्याने फायदा होतोच, घरात केल्याने फायदा होतोच. एकंदर आरोग्य आणि कल्याणाचे वाहक गाय आणि वासराच्या मूर्ती तुम्हाला तुमच्या घरात खालील सकारात्मक प्रभाव आणण्यास मदत करते. आरोग्य, संपत्ती, समृद्धी, शांतता, यश, सकारात्मकता. ज्या घरांमध्ये जोडप्यांना मुले होण्यात अडचणी येतात त्यांच्यासाठी देखील गाय आणि वासराची मूर्ती उपयुक्त असल्याचे मानले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.